दीदी, अगं पाणी आण, पाणी आण पटपटा, पाणी नाही आपल्याला.
किती पाणी लागतं? मी किती पाणी आणली, दमली.
मग आवर पाणी पटापटा. काय करायचं मग? बोल.
काय मी थकली पाणी आणू आणू. बोल्या पप्पे, चला की पाणीला माझ्या संग चला.
ए, पुरी कुठे चालल्यात रे?
आम्ही पाणी आणायला चाललो.
लवकर येतात का?
हा हा.
लवकर या. लवकर या, कुठे थांबू नका.
मला नाही का पैसे आले ताण देते आवाज दिल्यावर लय ताण देतो. हा. ते गुलाब डाकूचे बसून ना तो आपल्याला पकडत बर का. हा हा.
आज तो शिकार हाथ नहीं लगी.
हाँ.
अरे कल सुबह.
नहीं सरदार, आज ही शिकार करेंगे हम.
तू झूठ मत बोल.
नहीं नहीं सरदार, आज ही शिकार करेंगे हम.
वरना तेरी ही शिकार हो जाएंगी.
नहीं नहीं सरदार, ऐसा नहीं होगा. ये लो सरदार.
चलो.
नाही का पुढे गेल्यावर फुलांना तर लोक आवाज द्यायचं नाही.
काय राव, ही आपलीच आहे. सरदार.
ओए, आपली ती.
ओ सरदार, माझी बर का ती.
ती मधली आपली आहे.
ओ माझी ती मधली. ओ सरदार, ओ सरदार, असले तुम्ही सरदार बर का. असले तुम्ही सरदार, सरदार असले तरी तुम्ही काय तावा.
माझी होती. ए, माझी ती.
ती माझी सरदार, तुम्ही असले तरी सरदार काय मग?
लुटू नको.
तुम्ही सरदार ऐका ना सरदार, आपण नाही का वाटलं तर त्यांना बोलून घेऊ.
अरे पण ती माझीच आहे.
ऐका ना. अहो सरदार, माझं ऐका ना तुम्ही. ती नाही का कोण संग कोणाकडे बघती कोणाकडे नाही, ते आपण त्यांना विचारून बघू ना.
चल फैसला करून घेऊ आज.
बघू ना, पैसा करून घेऊ. चला.
चल. चलो हम देखते हैं उनको पूछ के.
अहो देखेंगे सरदार, चलो.
नुसते आपल्याला लिवलं ते.
ओय ओय, ऐक ना. ओय ओय, ऐक ना.
काय कळत नाही. चला की
ओय पोरी, ऐक ना राव. ओय, ऐक ना.
काय बोलून बोलून आहे का मी ते आवाज देते बट्ट काही पण आपल्या माग.
ओय, मी काय म्हणतो ऐक ना. ओय.
ऐक ना. ओय.
ओ सरदार, थांबा ना राव तुम्ही, एक मिनिट थांबा ना राव सरदार.
बरं जाय तू, तू जाय.
हा थांबा सरदार, मी जातो.
मी इथंच थांबतो, जाय तू.
मी जातो, थांबा सरदार.
ते कोण आहे काय नो कुत्रे. माझ्या स्वप्नामधला हिरो असं नाहीये, लय असा कडक नाद आहे. आणि हे भिकारी काही नुसते कुत्रे आपले माग येते, लखनदार कुत्रे नाही का? आणि तुमचे कसलं आहे ग?
ओ सरदार चला.
आज जा तू, मी नाही येणार, मी नाही येणार, तू जाय,
अहो चला सरदार, तुम्ही तर मी आहे, चला. भाऊ कुठली पोरगी आहे कुठली नाही, चला या माझ्या माग चला.
तू जाय.
कोणची पोरगी आहे, चला तुम्ही फक्त माझ्या संग चला.
मला लय तू आवडते अगं.
हात सोड. तुला कोण आवडत ते खरं खरं सांग.
ओ सरदार, थांबा ना एक मिनिट. सरदार, एक मिनिट थांबा ना, मी विचारतो ना सरदार.
मध्ये घुसेल. तुला कोण आवडत?
ओ सरदार, थांबा ना.
तुला कोण आवडत सांग.
ओ सरदार.
यायला ही तर माझी सामान दिसत राहिली.
नाही, माझं दुसऱ्या संग चालू आहे.
ओ
सोडा.
अरे कहाँ से आया बीच में?
सोडा.
ये मेरी है.
नाही,
ओ सरदार, थांबा
सोडा.
माझं आहे.
तुम्ही. अ, माझी ती.
अरे पण माझी आहे ती. यो कोण?
दादा नाही, माझी. अ माझी. अ सरदारला, सरदारला, सरदारला मारलं, सरदारला मारलं, सरदारला, सरदारला, सरदारला.
सोडा त्याला. सोडा त्याला. सोडा.
उठ.
मारायचं नका.
ओ सरदार,
सोडा त्याला.
अरे हजार हजार लोकांना मारणार आहे मी. तू काय एकटा आलाय काय? लग्न ठरलंय मग जाय.
नाही.
ए, लग्न ठरलं, आपण बघू, बघू आपण.
होय.
नाही, सोडा ना. सोडा की मला.
ओ सरदार,
चालेल ना.
त्याचं माझं लग्न आहे.
भावा,
बघू आपण. अगं असू नको, उठ नको.
याच्या आईला माझ्या मला लढताय तुम्ही. सामाकडीला बोलवतो माझ्या.
अरे तुला खोटं वाटत नाही, अजून ना कोणी ठाव नाही गेलेला याच्यात, या पाण्यात.
तुम्ही पळून गेले याच्यात?
मग एकटा पूर्ण रमीत.
अरे मी तिथे गेलो, माझं सामान दिसली, मी वाचायला गेलो का इथं कोणता तू सरदार, त्यांनी मला मारलं.
हा.
चला.
चल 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 चल.
सरदार.
कुणी आणलं?
सरदार आहे तो.
हा चल.
सरदार आहे कोणता तरी.
सरदार, चल. कुणी टच केलं म्हणजे दाखव मला, चल.
कोण तो?
कोण आहे?
कोण तो सरदार?
सोडा की मला.
ओ सरदार बिरदार ए, सरदार बिरदार ए,
काय रे? अरे सोड.
सरदार ए, सरदार बिरदार ए,
मारा त्यांना, मारा त्यांना. तू जा बरं.
Gone on you with the pick and roll. Young and flame, he in sicko mode.
कुठे तो सरदार?
सरदार सरदार ओ सरदार
माझ्या भावाला हात लावणारा सरदार कुठे? माझ्या भावाला हात लावणारा
सरदार कुठे गेले सरदार?
सरदार तो भाग गया.
कुठे सरदार?
राव, तू तुझ्या सरदार मुळे मार खाल्ला.
सरदार दाखव मला सरदार.
सरदार चल
चला चला, घेऊन चला त्याला.
आज तुझा शेवटचा दिवस आहे. काय करणार?
चल चल
तुझा शेवटचा दिवस आहे आज.
चला चला, घेऊन चला.
शेवटचा दिवस आहे.
चल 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 चल.
काय करून घ्यायचं घे.
रडू नको, त्या बापाला सांगा आपण. मला वाटलं नव्हतं इथले पोरं असे गाणे शाडा गाडी करतात.
बोरे जाय मुख्याला बोलून आण.
सरदार जी, अपन ने कबूतर लेके आए हैं. सोडून टाक. जा भाई जा, तेरे घर पे जा.
काय आले? काय आले बाळा?
आम्ही तळ्याला पाण्याला गेलतो तर आम्हाला दोन जणांनी धरलं. तर दोन पोरांनी आम्हाला अडवलं होतं.
मग आपल्या गावात असं कसं काय घडालंय?
कुठल्या पोरं बघितलं का तू?
हो मुखियाजी, आपल्या गावात आतापर्यंत कधी काय झालेलं नाही.
आहे का? चालू आहे का आता? आहे का पोरं आता आहे का?
पोराला मारून टाकायचं
नाही, एकाला धरलं, एक पळून गेला.
एक आहे का तर जरा ते आहे का?
त्यांना लय मारलं.
हे आहे ना तिथं, चल त्याला मारून टाकू, चला.
त्याच्या तर राहायला.
Bird, the bird, the bird, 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 the bird, bird, the bird, the bird, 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 the bird machine.
ओ नका ना, अहो मी काय केलंय? मी फक्त प्रेमच केलंय ना, तुम्ही मारू नका ना.
प्रेम असं असं प्रेम राहतं का?
अहो मी फक्त प्रेमच केलेलं आहे, दुसरं काय केलंय मी? थांबा.
आला तिकडून मागून मुखिया पण आला, चला.
ओ मुखियाजी, मी काय केलं नाही राव, मुखिया. अहो मुखियाजी.
यो, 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 यो,
अहो, या पोरं मला लय मारते ते, अहो, मुखियाजी.
किती दारू पेलं तरी दारू चढत नाही राव हे.
कुऱ्हाडी न्यानला धार लावून ठेवा.
अरे तू कसं काय असं आलाय? असं वाटतं तुला लय जणांनी हाणले. अरे
10 जणांना मारून आलो, 10 जणांना, 30 जण मागून आले, त्यामुळे पळून आलो. चला लवकर, दांड्या कुऱ्हाडी घ्या, त्यांना आणायचंय.
चला.
चला लवकर. सरदार वाक्य. अरे मी तिथे गेलतो, एक पोरगी मला लय आवडली, तिच्याहून लपड झालं.
कोण आहे ती पोरगी? तिला तिच्या आई बापांनी पैदा करून चुकी केली काय? माझ्या सरदारला हिसकायला पाहते ती.
चला लवकर, चला रे.
चला लवकर, चला चला चला.
सरदार, त्या पोरीला घेऊनच ये बरं का.
मोबाईल घरी, खाली बस.
तिला घेऊनच ये.
चला सरदार.
चला तुम्ही.
चला तुम्ही आता.
सरदार चला आपण. अरे माझा मित्र तिथं अडकलेला आहे, त्याला वाचवायचे आपल्याला.
सरदार, सर.
अरे काठी काडकी बाजूला.
चला चला सर. अरे सरदार.
याला ना लय वाजवीन मी आधी. अरे काय रे?
सोडायचं नाही आता त्याला. कुठं आहे तो बी? चला.
लवकर चला, मग जोडीदार गुटलेला आहे तिथं.
चला चला.
नका ना.
मुखिया, यांनी पोरींना तिथं डायरेक्ट धरलं होतं.
हो हो, शांत घ्या, शांत घ्या. त्या बापाला फोन लावले, शांत घ्या. शांत घ्या, शांत घ्या, शांत घ्या.
सरदार, सरदार, तुम्ही सांगा ना, बघा ना राव, माझी काही चुकी नाही.
बापाला फोन लावले, शांत घ्या. तूच केलं कुठं ना ते फोन लावला का?
अहो नाही हो सरदार.
हा, फोन लावला, फोन लाव.
पोरींना दररोज ताण देते ते दोघं, रोज ताण देते.
योचे तो योचे.
अरे मुखिया, ते पाय ते परत आले. योचे.
ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਸ਼ਰੀਫ ਸਾਲਾ ਧੋਖਿਆਂ ਵਾਲੀ ਰੈਡੀ ਹੋ ਜੇ, ਲੋਕਾਂ ਬਾਰੇ ਜਿਹੜਾ ਸੋਚੇ ਜੇਲ੍ਹ ਵਿੱਚ ਕੈਦੀ ਹੋ ਜੇ।
अय, कोणाच्या घरातली पोरगी होती ती?
ती बोरीला बोलवा, याच्या घरातली पोरगी होती.
याची होती. बोला बाळा, इकडे ये, चल. तुला याने काय म्हणलं? छेडलं छेडलं होतं तुला हे?
हा, यो यो छेडायचा आणि यो याने हात पकडला होता.
हाणायला आण तू. तर अजून कोण होतं तुझ्या बरं का? त्याला पण आण हाणायला, आण त्याला पण आण.
चला का.
ए ये.
तिघांनी आला याला हेरून जावा. याला गाणं गामात ठेवायचे नाही आता.
वाजवा. हे घे, हे दांड घे, डोकं फोड त्याच.
नाही डाय नका, डो येडो नको. हाण तो हाण, जोडात हाण. हाण.
ਮਾੜਾ ਬੰਦਾ ਅੱਗੇ ਆ ਜੇ ਕਿੱਥੋਂ ਸਾਰੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਬਾਈ ਬਾਈ ਕਹਿ ਕੇ।
I, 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 नमस्कार.
नमस्कार, आमचा व्हिडिओ आवडला
व्हिडिओ आवडला असेल
लाईक करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि Happy Holi
कमेंट करा.
Happy Holi, happy Holi.
guys. Holi को हमारा नया वीडियो आएगा गाइस, आप देखो. इसलिए वीडियो में जो गलती हुई माफ करना गाइस.
हा.
पहला हमारा.